Badlapur प्रकरणाचा आरोपी अक्षय शिंदेचा मृत्यू हा अतिरक्तस्रावाने झाल्याचं उघडकीस आलेला आहे. शवविच्छेदन अहवालामध्ये मृत्यूचं कारण आता उघड झालेलं आहे. अक्षय शिंदेचा मृत्यू अतिरक्तस्रावाने झालाय. अक्षयचा मृतदेह ताब्यात घेण्यात येणार आहे. त्याचे नातेवाईक हे त्याचा मृतदेह ताब्यात घेतली. सकाळी 11 वाजता त्याचा मृतदेह ताब्यात दिला जाणार आहे. अक्षय शिंदेच्या डोक्याला एक गोळी लागल्याचा शवविच्छेदन अहवालात नमूद झालेला आहे. प्राथमिक शवविच्छेदन अहवाल मुंब्रा पोलिसांना सुपूर्द करण्यात आलाय. आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्यासोबत जोडलेले आहेत. कुणाल, अक्षय शिंदेचा मृत्यू झालेला आहे, त्याच्या संदर्भात अहवाल आता समोर आलेला आहे. आज त्याचा मृतदेह त्याच्या नातेवाईकांकडे देण्यात येणार आहे. काय अधिकची माहिती?
नीलम, एकंदरीत पाहायचं झालं तर काल या सगळ्या संपूर्ण घटनेमध्ये अक्षय शिंदेचा जे काही मृतदेह आहे तो जे जे रुग्णालयामध्ये पाठवण्यात आला होता आणि जे जे रुग्णालयात शवविच्छेदन झाल्यानंतर पुन्हा तो कळवा रुग्णालयात आणला होता. मात्र त्यावेळेस त्याच्या नातेवाईकांनी मृतदेह घेण्यास नकार दिला होता. मात्र आज 11 वाजता त्याचे नातेवाईक त्याचा मृतदेह जो आहे तो ताब्यात घेणार आहेत आणि बदलापूर या ठिकाणी त्याच्यावरती अंतिम संस्कार होणार आहेत. मात्र जर शवविच्छेदनाचा जर आपल्याला रिपोर्ट पाहिला, अहवाल पाहिला तर या अहवालामध्ये अति रक्तस्रावामुळे अक्षय शिंदेचा मृत्यू झाल्याचं नमूद करण्यात आलेलं आहे. 5 डॉक्टरांच्या टीमने अक्षय शिंदेचं शवविच्छेदन केलेलं आहे आणि याचा प्राथमिक अहवाल जो आहे तो मुंब्रा पोलीस स्थानकामध्ये देण्यात आलेला आहे. मात्र कालपासून त्याच्या नातेवाईकांनी चौकशीची मागणी केलेली आहे. सीआयडी कडे हा संपूर्ण प्रकरण वर्ग झालेला आहे. त्याचप्रमाणे एसआयटी देखील यामध्ये चौकशी करणार आहे. फॉरेन्सिक पथकाकडून सगळ्या काही काडतूस आहेत जी बंदुकीतून निघालेल्या गोळ्यांचे पुंगळे आहेत त्या घेऊन गेलेल्या आहेत. त्यामुळे या सगळ्या प्रकरणाची चौकशी तर होतेच आहे, मात्र अक्षय शिंदेच्या घराकडून देखील त्याची चौकशी झाली पाहिजे अशा प्रकारची मागणी होतीये. कालपासून ते मृतदेह नकारत होते, मात्र आता 11 वाजता ते मृतदेह घेणार आहेत आणि बदलापूर या ठिकाणी त्याच्यावरती अंतिम संस्कार होणार आहेत. त्यामुळे आता आज दिवसभरातल्या घडामोडी काय काय घडतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. नीलम,
धन्यवाद कुणाल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.